नमस्कार, Ignite अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. R R B N T P सीची परीक्षा चालू झालेली आहे पाच जून पासून ते चोवीस तारखेपर्यंत ही परीक्षा असणार आहे. काल दोन शिफ्टमध्ये सॉरी काल तीन शिफ्टमध्ये पेपर झाले, त्यापैकी सकाळच्या दोन शिफ्टमध्ये साधारणतः कोणते प्रश्न आलेले होते याचा अनालिसिस आज आपण घेणार आहोत आणि प्रामुख्याने जी एसचे प्रश्न आपण पाहणार आहोत. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती सांगतो. एस एस सी फेज थर्टीनची जाहिरात आलेली आहे. दोन हजार चारशे तेवीस जागा आहेत. दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन तीनही कॅटेगरीतले उमेदवार पात्र आहेत. तेव्हा फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. आपल्याला फॉर्म भरायचा आहे, खूप चांगली संधी आहे. त्याची बॅच सुद्धा Ignite अकॅडमीने उपलब्ध करून दिलेली आहे. S S C phase थर्टीनचा जो सिलेबस आहे तो सगळा सिलेबस आपल्या या बॅचमध्ये Ignite अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत. ही बॅच मराठी माध्यमामध्ये असणार आहे. पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये तुम्हाला ही बॅच आता उपलब्ध आहे. Ignite अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. चला तर मग आता आपण जाऊया आपल्या आजच्या प्रश्नांकडे. काय काय प्रश्न होते बघा. जीएसचा पहिला प्रश्न काय होता तर भारतामध्ये भारतात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो हा प्रश्न एकदम सोपा प्रश्न आहे, लक्षात घ्या. जीएसचे प्रश्न खरं तर खूप सोपे विचारले जात आहेत, ते लक्षात घ्या. आता भारतामध्ये सगळ्यात जास्त पाऊस कुठे पडतो त्याचं उत्तर सगळ्यांना माहिती आहे, ते म्हणजे मेघालयमध्ये. मेघालयमध्ये कुठे पडतो तर मौसिनराममध्ये. किती पडतो तर अकरा हजार आठशे एकाहत्तर मिलीमीटर दरवर्षी एवढा पाऊस पडतो मेघालयातील मौसिनराम या ठिकाणी. पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे? पुढचा प्रश्न आहे एफ टी एफ चा फुल फॉर्म काय आहे? लक्षात घ्या, F T F T P चा फुल फॉर्म बघा. एफ टी पी चा फुल फॉर्म काय आहे? File transfer protocol. पुढचा प्रश्न विचारलेला आहे एच टी टी पी चा लॉंग फॉर्म काय आहे? एच टी टी पी चा लॉंग फॉर्म विचारलेला आहे, काय आहे? Hypertext transfer protocol.
Hypertext transfer protocol. पुढे विचारलेला आहे त्यांनी पुढचा प्रश्न चार नंबरचा, संविधानाचा आत्मा कश आत्मा कलम विचारलेला आहे. संविधानाचा आत्मा कलम आर्टिकल विचारलेला आहे. तर बघा याचं उत्तर पण खूप सोपं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम थर्टी टू कलम बत्तीस ला राज्यघटनेचा काय म्हटलेलं आहे? आत्मा म्हटलेला आहे. आता कलम बत्तीस ला आत्मा का म्हटलंय? कारण भारताच्या राज्यघटनेमध्ये कलम नंबर बारा पासून ते पस्तीस पर्यंत या भाग तीन मध्ये मूलभूत हक्क देण्यात आलेले आहेत. या मूलभूत हक्कांना प्रोटेक्शन देणारं हे कलम आहे. भारताच्या राज्यघटनेमध्ये कलम बत्तीस नसतं तर भारताची राज्यघटना अर्धवट राहिली असती किंवा अधुरी राहिली असती असं डॉक्टर आंबेडकर म्हणतात. म्हणून डॉक्टर आंबेडकर कलम बत्तीस ला काय म्हणतात? राज्यघटनेचा आत्मा म्हणतात, संविधानाचा आत्मा म्हणतात. हेच कलम आपल्याला आपल्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालं तर थेट सुप्रीम कोर्टात जाण्याची परवानगी देतं. आता यामध्ये कलम कलमाचा उल्लेख आहे. जर कलमाचा उल्लेख नसता आणि डॉक्टर आंबेडकरांचा उल्लेख नसता तर मग संविधानाचा आत्मा सरनाम्याला म्हणतात. म्हणजे बहुतांशी तज्ञांनी आपला जो सरनामा आहे त्याला आत्मा म्हटलेला आहे, पण डॉक्टर आंबेडकरांनी कलम बत्तीस ला आत्मा म्हटलेला आहे. लक्षात घ्या. पुढचा प्रश्न, बाबरनामा हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? बाबरनामा हे पुस्तक कोणी लिहिले असा प्रश्न आहे. याचं उत्तर काय आहे? प्रथम मुघल सम्राट जहीर उद दीन, जहीर मोहम्मद बाबर. पुढचा प्रश्न, चिल्का सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? एकदम सोपा प्रश्न होता. चिल्का सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर चिल्का सरोवर जे आहे ते भारतातलं सगळ्यात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे, हे लक्षात घ्या. प्रश्न काय आहे? कोणत्या राज्यामध्ये आहे असा हा प्रश्न आहे. त्याचं उत्तर काय आहे? ओडिसा या राज्यामध्ये हे सरोवर आहे.
चला, पुढचा प्रश्न विचारलेला आहे, दांडी यात्रेची सुरुवात कुठून झालेली आहे असा पुढचा प्रश्न आहे. दांडी यात्रेची सुरुवात, बघा दांडी यात्रेची सुरुवात जी आहे ती बारा मार्च एकोणावीसशे तीस ला झालेली आहे. लक्षात घ्या, कुठून झालेली आहे? महात्मा गांधी सगळ्यांना माहिती आहे. साबरमती आश्रमापासून याची सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, सरदार सुवर्णसिंग समितीवरती प्रश्न आहे पुढचा. सरदार सुवर्णसिंग समिती, काय प्रश्न आहे? सरदार सुवर्णसिंग समितीचा संबंध कोणत्या घटना दुरुस्तीशी आहे? तर बघा याचं योग्य उत्तर काय आहे? बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणावीसशे शहात्तर. आता बघा, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने भारताच्या राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. मूलभूत कर्तव्य ज्याला आपण फंडामेंटल ड्युटी म्हणतो, हे मूलभूत कर्तव्य ज्या समितीच्या शिफारसीनुसार जोडण्यात आले ती समिती म्हणजे सरदार स्वर्णसिंग समिती. या समितीने शिफारस केल्याप्रमाणे भारत सरकारने दहा मूलभूत कर्तव्य राज्यघटनेमध्ये या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने जोडले आणि अकरावं कर्तव्य जे आहे ते शहाऐंशीव्या घटना दुरुस्ती दोन हजार दोन नुसार ते नंतर जोडण्यात आलेलं आहे. पुढे पुढचा प्रश्न, भारतातील पूर्वेकडील राज्य कोणते असा प्रश्न आहे. तर भारताच्या पूर्वेला अरुणाचल प्रदेश आहे. पुढचा प्रश्न आहे, योजना विचारलेली आहे, पीएम जनधन योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे असा प्रश्न आहे. तर पीएम जनधन योजना भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा ला सुरू केलेली आहे.
पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा घोषणा झाली आहे आणि ऍक्च्युअल मध्ये सुरुवात मला वाटतं अठ्ठावीस ऑगस्ट पासून झालेली आहे दोन हजार चौदाच्या. ठीक आहे, पण अधिकृत डेट पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा घोषणा. पुढचा प्रश्न आहे, चोवीस अंश रेखा कोणत्या राज्यातून जाते? रेखावृत्त. चला याचं काय उत्तर सांगा. गुजरात आहे का? आहे. त्यानंतर काय येईल? राजस्थान येईल का? राजस्थान. त्यानंतर मध्य प्रदेश, त्यानंतर उत्तर प्रदेश, त्यानंतर झारखंड, यानंतर त्रिपुरा आणि मिझोरम या राज्यामधून हे रेखावृत्त जाते. पुढचा प्रश्न आहे, झारखंडचे मुख्यमंत्री कोण? झारखंडचे मुख्यमंत्री विचारलेले आहेत. चला सगळ्यांना माहिती याचं उत्तर, हेमंत सोरेन जे आहे ते झारखंडचे मुख्यमंत्री आहेत. हेमंत सोरेन हे झारखंडचे मुख्यमंत्री आहेत. महिला प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस कोणी जिंकली? कोणी जिंकली हा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे मुंबई इंडियन्स. सगळ्यांना माहिती आहे, दिल्लीला हरवले मला वाटतं यांनी, मुंबई इंडियन्स. पुढचा प्रश्न, जागतिक जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप विजेता काय उत्तर आहे?
सगळ्यांना माहिती आहे, डी गुकेश याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रथम भारतातली प्रथम ग्रामीण बँक, भारतातील प्रथम ग्रामीण बँक. आता याचं उत्तर सुद्धा हेच आहे, त्याला प्रथम बँकच म्हणतात, प्रथम बँक किंवा प्रथमा बँक असंही म्हणतात. पुढचा प्रश्न, विधानमंडळाच्या विधेयका संदर्भाने प्रश्न होता. विधानमंडळाचं जे विधेयक आहे, आता नेमका काय प्रश्न होता हे आपल्याला कळलेलं नाही, पण एकतर विधेयक कसं पारित होतं किंवा राज्यपालाच्या अनुषंगाने काहीतरी प्रश्न असू शकतो. संदर्भ लक्षात घ्या. आसामचे राज्यपाल आता सध्या कोण आहेत असा प्रश्न आहे. आसामचे राज्यपाल, चालू घडामोडीमध्ये सध्याच्या राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल यावरती जास्त फोकस आहे, हे लक्षात घ्या. आसामचे राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य, लक्ष्मण प्रसाद आचार्य. पुढचा प्रश्न आहे, सध्या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष. मानवी हक्कांशी संबंधित काम करणारी भारतातली संस्था म्हणजेच राष्ट्रीय मानवी हक्क आयोग, आणि या आयोगाचे सध्याचे अध्यक्ष आहे व्ही रामसुब्रमण्यम. हे विद्यार्थी मित्रांनो एक साधारणतः साधारणतः वीस प्रश्न आपल्याला विद्यार्थ्यांकडून समजू शकलेले आहेत. याचा आपण थोडक्यात प्रश्न आणि उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुमचाही पेपर असेल आणि इथून पुढच्या काळामध्ये उद्या परवा पेपर झाल्यानंतर जर शक्य तितक्या लवकर एक्झाम सेंटरच्या बाहेर आल्यानंतर जर तुम्हाला काही प्रश्न पाठवता आले तर नक्की प्रश्न पाठवा, जेणेकरून आपल्याला अनालिसिस घेणं आणखी सोपं जाईल. तुम्हाला मी माझा नंबर सुद्धा इथे या ठिकाणी देतो.
Nine eight double two seven double two seven three one हा माझा नंबर आहे. या नंबरला नक्की व्हॉट्सअपला प्रश्न पाठवा, पण पेपर संपल्यानंतर जेवढं लवकर पाठवता येतील तेवढं लवकर, एक्झाम सेंटरच्या बाहेर आल्यानंतर लगेच पाठवा, तर त्याचा उपयोग होईल. किंवा ठीक आहे, थोडासा तुम्हाला एक पंधरा वीस मिनिटं अर्धा तास इकडे तिकडे झालं तरी हरकत नाही, पण प्रश्न लवकरात लवकर पाठवा जेणेकरून त्याचा अनालिसिस आपल्याला घेता येईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आज जेवढे प्रश्न आपल्याला कालच्या पेपरचे समजू शकले त्या सगळ्यांचा आपण अनालिसिस घेतलेला आहे. आपल्याकडे या रेल्वे भरतीच्या अनुषंगानं रेल्वे भरतीची सुद्धा बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, जी सत्तावीस जानेवारीपासून ही बॅच चालू झालेली आहे. ॲक्च्युली सगळे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला यामध्ये बघायला मिळतील. ही रेल्वे भरतीची बॅच आहे जी तुम्हाला R R B N T P C graduate level किंवा ट्वेल्थ लेवलच्या ज्या परीक्षा असतात तिथे दोन्हीला ही बॅच कामात येईल तुम्हाला. बॅचमध्ये पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, Ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. दोन हजार सराव टेस्ट आहे बॅचमध्ये. त्याचबरोबर आपल्याकडे ही आत्ता जी ॲड आली काल आपली एस एस सी फेज थर्टीनची जो चोवीसशे तेवीस जागा आहेत, यासाठी सुद्धा आपली Ignite अकॅडमीची एक बॅच आहे. या बॅचमध्ये सुद्धा हा सगळा अभ्यासक्रम जो आहे दहावी बारावी ग्रॅज्युएटचे सगळे मुलं हा फॉर्म भरू शकणार आहेत. तर ही सुद्धा बॅच आहे, या बॅचचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. याही बॅचमध्ये Ignite अकॅडमीचे सर्व शिक्षक आहेत शिकवायला, रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला लेक्चर किती वेळा बघता येतील, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, सराव टेस्ट आहेत, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे. Ignite अकॅडमीचं ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून बॅच जॉईन करायची आहे. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर अधिक माहितीसाठी तुम्हाला Ignite अकॅडमीचा नंबर हा आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, या नंबरला संपर्क करायचा आहे. सगळ्यांना इथून पुढच्या पेपरसाठी अगदी मनापासून शुभेच्छा आहे. एक्झामचे अनालिसिस पाहण्यासाठी, एस एस सी संदर्भातले व्हिडिओ पाहण्यासाठी, पोलीस भरती संदर्भातले व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच तुम्हाला Ignite अकॅडमीचं आपलं हे YouTube channel subscribe करायचं आहे. धन्यवाद.